लगाना टिकली काळी काळी हिरोणी कत तू चाली खेते मजारी की पाणी नजारी खरो खरो केद काही जपाल रात उजागरी निंद बी नि वेग पगली मतार लारनी मारो साध आखी वरन तो नजा दे करी दे करी दे पैंजण साधीचा कमर बंद खन खन बागड्यांचा हिरवा पिवळा रंग इतकी सुंदर कोणीही होईन दंग काळी काळी कृती घालून आली ती बुलली अहो भेटाना नदीच्या काठीशी होले होले आली ती माझ्या पाठी पाठीशी बुलली अहो भेटाना नदीच्या काठीशी काही सुचत नाही वाय वाय धडक दड़क धडक दड़क धडकन जोरात धडके वाय वाय तुम्हीच माझे आहो होणार का हो बोलू बोलू वाटते पण पोरगी मी शाळ नेहमीसाठी उभे राहीन तुमच्या पाठीशी जीव सुद्धा देऊ शकते तुमच्यासाठी मी काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती परी आणि अप्सरा बंदी लगाती बिंदी फिर क्या परी क्या क्यासरा जो कुर्ती काली काली चांद भी शर्माए शर्मिला वाय नी सोनी वाय बाय वाय गडी घडी बोलत बसते जेव्हा ती लावते गंधक आणि गळ्यात सोन्याचं नेकलेस बनवते मला ती बंधक एका सेकंदात होतो मी स्पीच लेस मराठी पोरगी संस्कृती जपते लाजाळू इतकी बघूनच जपते काय ती चालणी काय ती लचक फोटो काढतो कचक काळी बिंदी काळी कुर्ती तिखी मिरची ती व्हेरी ब्युटिफुल तिच्या पायाची धूळ करतो तुला इमॅजिन तू तु जास्मिन मी ड्रीम ड्रीम ड्रीमी ड्रीमी आहे तू चोरी केलास दिल रूप तिचा पाहण्यासाठी गर्दी झाली की दर्दी हो तुम्ही माझी हमदर्दी झाली ती हले भले आली ती माझ्या पाठी पाठीशी शिकून दिलं असत मी पण आज मोठी काहीतरी झाली असते दिलं माझं लगीन लावून अग काळजी नको करू आहे ना मी तुझ्या पार्टी शिवाय लाग ना उद्या कामाला तो करू शकतो तो मी नाही करू शकत का